राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं सत्कार करण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. यावेळी राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, आमदार निलेश लंके यांचा देखील सत्कार किसन जाधव यांनी केला. या प्रसंगी किसन जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सत्कार सोहळ्यास राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड, उमेश जाधव, संतोष गायकवाड, पकाले वकील, महादेव राठोड, किरण शिंदे, पवन बेरे यांच्यासह इच्छा भगवंताची मित्रपरिवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.